फडणवीसांनी मराठवाड्याची अकरा मिनिटात मनं जिंकली, कोट्यावधींच्या घोषणा. बीड जिल्ह्यातील परळीमध्ये आयोजित केलेल्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अकरा मिनिटं दमदार आणि जोशपूर्ण भाषण करत मराठवाड्यातील जनतेची मनं जिंकली. प्रारंभी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देशाचे कृषिमंत्री शिवराज सिंग चौहान, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कृषिमंत्री धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांचा वेगळ्या स्टाईलमध्ये परिचय करून दिला.
दिमाखदार सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित Maharashtra चे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, उभ्या देशामध्ये ज्यांनी मुख्यमंत्री म्हणून आणि आता भारताचे कृषी मंत्री म्हणून सामान्य शेतकऱ्याच्या हृदयामध्ये जागा मिळवली ते शिवराज सिंग चौहान साहेब, रोखठोक असे अजितदादा पवार आणि ज्यांनी हा दिमागदार सोहळा या ठिकाणी आयोजित केला, खऱ्या अर्थानं कृषी मंत्री म्हणून ज्यांनी अतिशय कमी वेळामध्ये आपल्या कामाची चुणूक उभ्या Maharashtra ला दाखवली ते Maharashtra चे कृषी मंत्री धनंजय मुंडेजी. तद्वतच या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेल्या Maharashtra ची रणरागिणी आमच्या पंकजाताई मुंडे,
लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो असं म्हणत त्यांनी आपल्या भाषणाला सुरुवात केली.
लाडक्या बहिणींनो आणि माझ्या तेवढ्याच लाडक्या भावांनो,
दुष्काळी मराठवाड्याचं चित्र बदलण्यासाठी पावसाचे वाहून जाणारे पन्नास टीएमसी पाणी गोदावरी खोऱ्यात आणण्याचं काम अंतिम टप्प्यात असल्याचं त्यांनी सांगितलं.
महायुतीचं सरकार असताना आम्ही ठरवलं होतं आमचा मराठवाडा हा दुष्काळी मराठवाडा म्हणून ओळखला जातो. आम्ही त्या ठिकाणी संकल्प केला होता, मराठवाड्याच्या या पिढीने या ठिकाणी दुष्काळ पाहिला पण पुढच्या पिढीला दुष्काळ पाहू द्यायचा नाही आणि त्याकरता वाहून जाणारं पाणी, समुद्रात जाणारं पाणी हे या ठिकाणी आपल्याला आणायचं आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो, पन्नास टीएमसी पाणी वाहून जाणारं हे गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणण्याचा प्रकल्प आता अंतिम टप्प्यामध्ये आम्ही आणलेला आहे आणि लवकरच आम्ही हे पाणी आणण्याच्या प्रकल्पाला या ठिकाणी मान्यता देऊ. पहिल्या टप्प्यात पन्नास टीएमसी पाणी या ठिकाणी आम्ही आणू आणि त्यानंतर अजून पाणी आणण्याचं काम आम्ही करू.
कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पासाठी अकरा हजार सातशे सव्वीस कोटी रुपये मंजूर केले आहेत. तसंच अकरा सिंचन प्रकल्पांसाठी तेरा हजार कोटी रुपयांचा निधी दिला आहे असं त्यांनी आवर्जून सांगितलं.
कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाची घोषणा अनेक वेळा झाली.
या बीड जिल्ह्यामध्ये जे पाणी येणार होतं, जे मराठवाड्याच्या हिश्श्याचं पाणी होतं, पण ते पाणी कुठेतरी पळवून नेण्यात आलं होतं. महायुतीच्या सरकारने अकरा हजार सातशे सव्वीस कोटी रुपयाच्या प्रकल्पाला मान्यता दिली आणि आता ते पाणी आपल्या आष्टीपर्यंत त्या ठिकाणी पोहोचताय आणि या बीड जिल्ह्यामध्ये आपल्या हक्काचं पाणी, मराठवाड्याच्या हक्काचं पाणी आपण पोहोचवतोय. आपण मराठवाड्याच्या अकरा सिंचन प्रकल्पांना मान्यता दिली, तेरा हजार कोटी रुपये त्याकरता दिले आहेत.
मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी नव्वद टक्के अनुदानावर ड्रीप, ट्रॅक्टर तसंच कृषी अवजारं देण्यासाठी सहा हजार कोटी रुपयांचं अनुदान दिल्याचं ते म्हणाले.
मराठवाड्याकरता नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्पाच्या माध्यमातून सहा हजार कोटी रुपये आपण दिले आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला नव्वद टक्के अनुदानावर, शंभर टक्के अनुदानावर ड्रीप त्या ठिकाणी आपण देणार आहोत. त्या ठिकाणी ट्रॅक्टर असेल, त्या ठिकाणी कृषी अवजार असतील, त्या ठिकाणी थ्रेशर असेल, प्रत्येक गोष्ट जी आमच्या शेतकऱ्याला आवश्यक आहे ती शंभर टक्के अनुदानाने या योजनेच्या अंतर्गत आमच्या शेतकऱ्यापर्यंत महायुती सरकारच्या माध्यमातून आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही पोहोचवतो.
मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी अंतर्गत बारा हजार मेगावॅट वीज निर्मितीचे प्रकल्प अठरा महिन्यात पूर्ण होतील आणि त्यानंतर शेतकऱ्यांना दिवसा देखील मुबलक वीज मिळेल असं त्यांनी ठासून सांगितलं.
शेतकऱ्यांचं वीज बिल आपण माफ केलंय, पण त्यासोबत अजून एक गोष्ट आपण करतोय. आमचा शेतकरी गेले पंचवीस तीस वर्ष म्हणतो, आम्हाला सातही दिवस, तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज द्या, अर्धे दिवस आम्हाला रात्रीची वीज मिळते. रात्री शेतामध्ये जाऊन साप विंचूच्या संगतीत शेती करणं फार कठीण आहे आणि म्हणून आपण निर्णय केला, या ठिकाणी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना तयार केली. मला सांगताना आनंद वाटतो, बारा हजार मेगावॅटचं काम आम्ही सुरू केलंय, अठरा महिन्यामध्ये काम पूर्ण होणार आहे आणि त्यानंतर माझ्या शेतकऱ्याला अठरा महिन्यानंतर हे काम पूर्ण झाल्यावर तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज आम्ही त्या ठिकाणी देऊ, कोणालाही रात्रीच्या विजेची आवश्यकता या ठिकाणी पडणार नाही.
जायकवाडी टप्पा दोन साठी पाचशे छत्तीस कोटी रुपये दिलेत असंही ते म्हणाले. मराठवाड्याचा बॅकलॉग आम्ही दूर करणार असा शब्द देत त्यांनी सरकारला तुमचे आशीर्वाद हवे आहेत असं भावनिक आवाहन करत आपल्या भाषणाचा समारोप केला.
जायकवाडी टप्पा दोन करता पाचशे छत्तीस कोटी रुपये आपण दिले. माजलगाव धरणातनं, माजलगाव उजव्या कालव्याच्या माध्यमातनं पंच्याऐंशी हजार हेक्टरला सिंचित करण्याचा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतला. एकीकडे पूर्णपणे या जिल्ह्याचा आणि मराठवाड्याचा बॅकलॉग दूर करण्याचं काम आपल्या शासनाच्या माध्यमातून चाललेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती आहे, जे सरकार सातत्याने तुमच्या पाठीशी उभा आहे त्या सरकारला तुमचा आशीर्वाद मिळावा. मामाजी आले आहेत, मामाजी बोलणारा व्यक्ती नाही आहे, मामाजी करणारा व्यक्ती है. ये करने वाला आदमी है, ये बोलने वाला आदमी नहीं है. और मामाजी अगर यहाँ आए हैं तो जो जो बातें आपने यहाँ पर कही, मैं देख रहा था आप बात कर रहे थे और वही मामाजी दिल्ली फोन लगा लगा के एक एक चीज को सुलझा रहे थे. यहाँ जो जो बातें हमने कही है, मेरा विश्वास है मामाजी जैसे ही दिल्ली पहुंचेंगे एक एक चीज को सुलझाकर हमारे लिए एक एक सौगात मामाजी देंगे.